तर पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड आता समोर आल्याचं समजतंय, कारण पाकिस्तानचा माजी कमांडो हाशिम मुसानं या दहशतवादी हल्ल्याचा पहलगाममध्ये कट रचला होता अशी शंका उपस्थित केली जाते. हाशिम मुसा हा सध्या लष्कर ए तय्यबामध्ये सक्रिय दहशतवादी आहे आणि लष्करनंच बिगर काश्मीरींवर हल्ल्यासाठी हाशिम मुसा याला पाठवलं होतं. बारामुल्ला हल्ला देखील मुसानेच घडवला होता असं समजतंय. तर पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड आहे हाशिम मुसा. हाशिम मुसा उर्फ सुलेमान असं सुद्धा याचं नाव आहे, अशी सुद्धा त्याची ओळख आहे. पाकिस्तान आर्मीचा माजी कमांडो राहिलेला आहे हाशिम मुसा. लष्कर ए तय्यबानं प्रशिक्षण देऊन मुसा याला काश्मीरमध्ये पाठवलं होतं. तर मुसानं पहलगाममध्ये तीन स्थानिकांची मदत घेतली होती असं सुद्धा समजतंय. तर दहशतवादाच्या मदतीनं पहलगामचा हल्ला हाशिम मुसा यानं घडवलेला आहे असं समजतंय.